नमस्कार, मी Sudarshan Surve आपणा सर्वांचे News Dankaमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मुंबई ट्रान्स हार्बर लिंक पुलाचे पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या पुलाला माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचे नाव देण्यात आलेले आहे. महाराष्ट्रातील समुद्रावरील देशातील सर्वात उंच सेतू अशी याची ओळख बनलेली आहे. पण भारतातील या सर्वात मोठ्या सेतूवरून सगळ्याच गाड्या धावू शकणार नाही आहेत. काही गाड्यांनाच या सेतूवरून परवानगी असेल. हा सेतू 22 किमी लांबीचा असून मुंबई ते नवी मुंबई अंतर सुसाट पार करता येणार आहे. उद्घाटनापूर्वी मुंबई पोलिसांनी सेतूच्या वापरासंदर्भात अनेक नियम जारी केलेले आहेत. चला तर मग जाणून घेऊया या सेतूच्या आणि त्याच्या संबंधित असलेल्या नियमांबद्दल. हा पूल 6 पदरी असणार आहे. महाराष्ट्रातील दोन मोठ्या शहरांना जोडणाऱ्या मुंबई पुणे एक्सप्रेसवे यालाही हा पूल जोडला जाणार आहे. या पुलाला 18,000 कोटी रुपये खर्चून बांधण्यात आलेला आहे. हा पूल सुरू झाल्याने त्याला जोडलेल्या भागात आर्थिक विकास शक्य होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. मुंबईच्या शिवडी येथून हा ब्रिज सुरू होऊन रायगड जिल्ह्याच्या उरण तालुक्यात हा ब्रिज समाप्त होईल. हा सेतू समुद्रामध्ये 16.5 किलोमीटर आणि जमिनीवर 5.5 किलोमीटरपर्यंत आहे. या सेतूमुळे मुंबई ते नवी मुंबई हे अंतर फक्त 20 मिनिटात गाठता येणार आहे. याआधी या प्रवासाला 2 तास लागायचे. या पुलामुळे मुंबई नवी मुंबई दरम्यानचा प्रवासाचा वेळ देखील वाचणार आहे. या पुलामुळे मुंबई नवी मुंबई दरम्यानचा प्रवासाचा वेळ 2 तासावरून केवळ 20 ते 25 मिनिटात येणार असून इंधन आणि वेळेची बचत होणार आहे. प्रत्येक ट्रिपमध्ये सुमारे 500 रुपयांची बचत होणार आहे. चारचाकी वाहनांची वेग मर्यादा ताशी 100 किलोमीटर इतकी असणार आहे. या वाहनामध्ये कार, टॅक्सी, हलकी मोटार वाहने, मिनी बस आणि 2XL बस आदींचा समावेश आहे. पूल चढताना आणि उतरताना गाडीचा वेग 40 किमीपर्यंत असणार आहे. एका मार्गिकेच्या प्रवासासाठी 250 रुपये टोल लागणार आहे. दोन्ही बाजूंसाठी 375 रुपये शुल्क भरावे लागणार आहे. हे शुल्क टाळण्यासाठी नियमित प्रवाशांना 625 रुपयात डेली पास आणि 12,500 रुपयात मासिक पास खरेदी करता येणार आहे. शिवडी न्हावाशेवा ब्रिजकडे फक्त एक सागरी पूल म्हणून पाहता येणार नाही. यामुळे बरंच काही बदलणार आहे. गेम चेंजर ठरणारा हा पूल होणार आहे. दररोज 70,000हून अधिक वाहने जातील असा महाराष्ट्र सरकारचा अंदाज आहे. त्यामुळे टोलच्या माध्यमातून दररोज 1 कोटी 75 लाख रुपयांचे उत्पन्न अपेक्षित आहे. मोटरसायकल, तीनचाकी, रिक्षा, ट्रॅक्टर, जनावरांना ओढणारी वाहने आणि संथ गतीने चालणारी वाहने यांना पुलावरून जाण्यास सक्त मनाई आहे. ईस्टर्न फ्रीवेवर मुंबईच्या दिशेने जाणारी मल्टी एक्सेल अवजड वाहने, ट्रक आणि बसेसना परवानगी देण्यात आलेली नाही आहे.
या वाहनांना पुढील वाहतुकीसाठी मुंबई पोर्ट शिवडी एक्झिट म्हणजे एक्झिट 1Cचा वापर करावा लागणार आहे. विशेष म्हणजे या पुलाच्या वर आणि खाली 190 CCTV कॅमेरे असून त्यापैकी 130 कॅमेरे हायटेक आहेत. खरे तर दरवर्षी हिवाळ्यात फ्लेमिंगो पक्षी येथे येतात. याची विशेष काळजी घेत पुलाच्या बाजूला साऊंड बॅरियर्सही लावण्यात आलेले आहेत. यामुळे ध्वनी प्रदूषण होणार नाही आणि पक्ष्यांचे कोणतेही नुकसान होणार नाही. याशिवाय पुलावर असे दिवे लावण्यात आलेले आहेत जे केवळ पुलावर पडतात आणि सागरी प्राण्यांना हानी पोहोचवणार नाहीत. तर मग कधी भेट देत आहे महाराष्ट्रातील समुद्रावरील देशातील सर्वात उंच सेतूला? तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे News Danka चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.